हा, काय करू? हो काय हो? जाऊ बाबा, आता बाहेर हिंडायचं असतं, त्याच्या घरात पाऊलच थांबा नाही. पायात बिगरी काय तुझ्या? हो काय हो? हा, कसलं बघ की, कायम बाहेर. थोडं थांब घरात. ए, कमी आवाजात बोल, दादागिरी करू नको. अरे गुरकतो काय? हा, अरे दबावत किती. नीट बोल, नीट, व्यवस्थित. हां हां, हळू बोलायचं, हळू. <laughs> कळलं का? काय काय बोलतोय मी? व्यवस्थित आणि हळू बोलायचं. शंभू, हे हिरो, कळलं ना? नीट बोलायचं. ती दादागिरी करायची नाही. ते दादागिरी तुझ्या बाबड्यासोबत झालं नाही का अजून? किती वेळ बसणार इथं? हा, किती वेळ बसणार आहे? अरे तुला प्रेमात सांगतोय बाळा, प्रेमात. हा, खरंच अवघड खेळ आहे बोयाचा. अरे बाबा गपकी. जाऊ म्हणतोय ना, जाऊ बोलतोय ना, मग थांब ना जरा. कसलं बोलतोय बघ ते. <laughs> लय अवघड आहे वया पोराचं. ऐकतंय का कोणाचं? ऐकतंय त्याला? हळू बोल की जरा. उठून सुटून बाहेर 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 काय असतं रे? हा, कसा गुरकतोय बघ.
चालले मी, बाय बाय.
थांब नको. कसं गुरकतोय बघ की.
मी जाऊ का? तू येणार का माझ्यासोबत?
कसलं बोलतोय बघ ना ते.
दे मी माझ्या हातात ते बेल्ट. बघू येतोय का माझ्याकडे. हो बघ काय चेक करते आता, काय करत आहे?
जा तिच्यासोबत जा की.
कच्चाची कंद्या बच्ची नाही का तू? कंद्या बच्ची नाही का? अच्छा बच्चू का कंद्या बाबाच्या हा म्हणते.
अरे जरा मला एक कळतंय, मांजर म्हणून राखी जरा. कसं करतो? अरे जायचंय ना. काय हो?
दबावात घेतो काय, नाटक करतो काय? हो रे, होय. जा पळ, नको जायला, जायला नको, चल. बघितलं का, ह्याला लहान लेकरासारखी सवय लागली, दररोज मागं लागाय, सकाळ संध्याकाळ जायला. घेऊन जातोय तरी पण असं करतो हा तू. जातोय ना घेऊन तुला, जातो ना सकाळ संध्याकाळ. जेवण होईपर्यंत दम नाही तुला, जेवण होईपर्यंत दम नाही तुला, आहे का दम तुला? अवघड खेळ आहे पोराचा, काय करे. घेऊन जातो तरी तरी यांना आहे ना. हो हो, सकाळ संध्याकाळ घेऊन जातो मी, फिरून आणतो साऱ्या गोष्टी, तरी पण हा असाच करतोय. घरातच पाऊल टिकाना. अरे लाड तरी किती करू तुझे? हे डोक्यावर बसायला लागला की तू माझ्या. हा काय हा कसं? हा बरं, चल चल चल, जाऊ दे, चल घेऊन जातो. चला. चल ना आता चाललोय ना. थांब आता Kingbabdya, घेऊन जाऊ का त्याला? अयो ठीक आहे, चल बस ये, चल इकडून ये. हा असं म्हणलं की जमत नाही है ना. बाहेर जायचं असलं की कसा लगेच बांधून देतोय. अवघड आहे जरा खेळ नाही काय. थांब, अरे थांब की बाबा, हे घालून दे तर. अवघड खेळ आहे सारा पोराचा आहे हा. काय बोलायचं इकडे इकडे, हे राहिलं, हे राहिलं, एक राहिलं इथे. उभा राहा, अरे उभा राहा ना. ए हा इथे इथे इथे, हा असे.